आयव्हीएफ म्हणजे काय हे तुम्हाला माहितीच असेल. आयव्हीएफ म्हणजे इन विट्रो फर्टिलायझेशन ही एक आधुनिक प्रजनन उपचार पद्धती आहे, जी गर्भधारणेस अडचण येणाऱ्या महिलांसाठी एक मोठी आशा ठरते. मात्र हा प्रवास महिलांसाठी शारीरिक, मानसिक आणि भावनिक दृष्टिकोनातून अत्यंत कठीण आणि ताणतणावाचा वाटतो. नैसर्गिक पद्धतीने गर्भधारणा न होणाऱ्या स्त्रियांना ही प्रक्रिया हाच एक अंतिम पर्याय वाटतो, पण त्यामागील संघर्ष आणि त्रास अनेक स्तरांवरती जाणवतात. शारीरिक दृष्टिकोनातून पाहता आयव्हीएफ प्रक्रियेत महिलांना हॉर्मोनल इंजेक्शन्स घ्यावे लागतात, ज्यामुळे त्यांच्या शरीरात एक मोठ्या प्रमाणात बदल होतो. ही औषधं अंडी तयार करण्यासाठी देतात, पण त्याचा परिणाम म्हणून वजन वाढणे, सूज येणे, मळमळ, थकवा आणि भावनिक अस्थिरता यांसारखे दुष्परिणाम जाणवू शकतात. भावनिक आणि मानसिक तणावही यामध्ये महत्त्वाचा आहे. स्त्रियांना समाजाकडून आणि कुटुंबाकडून मातृत्वाची अपेक्षा असते. त्यामुळे गर्भधारणेच्या अडचणी असलेल्या महिलांना आधीच प्रचंड मानसिक दडपण असते. आयव्हीएफचा प्रत्येक टप्पा अपयशी होण्याची भीती मनात असते. प्रक्रिया यशस्वी झाली नाही तर निराशा, उदासी आणि आत्मविश्वास कमी होण्याची भावना अनेक स्त्रियांना ग्रासते. काही महिलांना वारंवार अपयश आल्यामुळे नैराश्य येऊ शकते आणि काहींना त्यातून सावरायला बराच काळ लागतो. सामाजिक दृष्टिकोनातूनही महिलांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. अजूनही भारतासारख्या समाजात प्रजनन क्षमता ही स्त्रियांच्या आरोग्याशी आणि कुटुंबाच्या प्रतिष्ठेशी जोडली जाते. त्यामुळे जर एखाद्या महिलेला गर्भधारणेस अडचण येत असेल तर तिला सतत प्रश्न विचारले जातात, सहानुभूतीच्या नावाखाली अपमानकारक वागणूक दिली जाते आणि अनेकदा जबाबदारी फक्त तिच्यावर टाकली जाते. पुरुषांची जबाबदारी आणि वैद्यकीय परिस्थिती लक्षात घेतली जात नाही. परिणामी काही स्त्रिया या उपचार प्रक्रियेकडे दुर्लक्ष करतात किंवा ती गुप्त ठेवण्याचा प्रयत्न करतात. आयव्हीएफ हा एक खर्चिक उपचार असल्याने आर्थिकदृष्ट्याही निर्णय घेणे सोपे नसते. अनेकदा संपूर्ण उपचार प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी लाखो रुपये खर्च होतात आणि तरी देखील यशस्वी गर्भधारणा होण्याची शाश्वतता नसते. काही जोडप्यांना अनेकदा प्रयत्न करावे लागतात आणि प्रत्येक वेळेस आर्थिक तणाव वाढू शकतो. काही वेळा हा तणाव नातेसंबंधावरील परिणाम करतो, कारण प्रत्येक प्रयत्नानंतर येणाऱ्या नैराश्याचा परिणाम पती-पत्नींच्या नात्यावर होऊ शकतो. एकंदरीतच पाहता आयव्हीएफ उपचार हा केवळ एक वैज्ञानिक किंवा वैद्यकीय प्रक्रिया नसून तो महिलांसाठी संपूर्ण जीवनाचा संघर्ष ठरतो. हा प्रवास एका स्त्रीसाठी तिच्या शरीरावर, मनावर, भावनांवर आणि समाजातील नातेसंबंधावर खोलवर परिणाम करणारा असतो. त्यामुळे यामध्ये मानसिक आधार, सकारात्मक वातावरण आणि कुटुंबाचा पाठिंबा अत्यंत महत्त्वाचा ठरतो, जेणेकरून ती या प्रवासात मानसिक आणि भावनिकदृष्ट्या सक्षम राहू शकते.
धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व.